maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गडकिल्ले माती आणि नद्यांचे जलकुंभ यात्रेस सुरुवात. मराठवाड्यात येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून हिंगोली जिल्ह्यातून होणार सुरुवात. maharashtra राज्य स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्यामुळे याचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिनांक एक ते चार मे या कालावधीत मुंबईत गौरवशाली maharashtra महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या अनुषंगाने पक्षाच्या वतीने राज्यातील आठ विभागात maharashtra ॲट the rate पासष्ट गडकिल्ले माती आणि नद्यांचे जलकुंभ यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेस सुरुवात झाली असून मराठवाडा विभागात येत्या अठ्ठावीस एप्रिलला यात्रेस प्रारंभ होणार आहे, अशी माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी लातूरात आज पंचवीस रोजी दिली. हिंगोली जिल्ह्यातील श्री क्षेत्र नरसी नामदेव येथून या यात्रेस सुरुवात होणार असून यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवळ, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह मराठवाड्यातील पक्षाचे सर्व आमदार, माजी खासदार आणि आमदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
पुरोगामी विचाराच्या maharashtraचा पासष्टावा गौरवशाली वर्धापन दिन उभ्या maharashtraमध्ये अतिशय अभिमानाने साजरा केला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुंबईच्या ऐतिहासिक आणि संयुक्त maharashtraच्या चळवळीचा साक्षीदार असलेल्या जांभोरी मैदानावरती एक, दोन, तीन, चार असं चार दिवस maharashtra महोत्सव आम्ही भरवणार आहोत. यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra, पश्चिम maharashtra, मुंबईसह कोकण अशा maharashtraच्या साही प्रादेशिक विभागातून आमची ही मंगल कलश यात्रा, जलमंगल कलश यात्रा ही आजपासूनच पन्हाळ्याच्या ऐतिहासिक किल्ल्यापासून सुरू झालेली आहे. मराठवाड्याच्या या संतांच्या भूमीमध्ये सोमवार अठ्ठावीस रोजी नरसी नामदेव या हिंगोली जिल्ह्यातील पवित्र ठिकाणी या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. कयाधू नदीचे जलसुद्धा त्या ठिकाणी सोबत घेतले जाणार आहेत आणि माझे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी बाबासाहेब पाटील, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, प्रताप चिखलीकर पाटील, आमदार प्रकाश सोळंके, राजू नवघरे, विजयसिंह पंडित, राजेश विटेकर, सतीश चव्हाण, विक्रमजी काळे आणि सर्वच माझे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी हे सर्वजणच या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ही मराठवाड्याच्या भूमीमध्ये ही जी काय रथयात्रा, मंगल कलश यात्रा फिरणार आहे, त्याच्यामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये ही सहभागी होणार आहे. एक तारखेला सकाळी बारा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील साही प्रादेशिक विभागांतील या सगळ्या मंगल कलश यात्रा या मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. एक तारखेला हुतात्मा चौकामध्ये एकशे सहा हुतात्म्यांना अभिवादन करत तिथून या महोत्सवाची सुरुवात आम्ही करणार आहोत. राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, छगन भुजबळ, मंत्रिमंडळातील माझे सर्वच वरिष्ठ सहकारी, विधिमंडळातील सदस्य आणि पक्षाचे पदाधिकारी आम्ही अभिवादनास उपस्थित राहू. आणि वरळीमध्ये एक किलोमीटरची शोभायात्रा काढून त्यावेळेला या संबंध कार्यक्रमाचा शुभारंभ होईल. भारतरत्न, maharashtra भूषण, ज्ञानदी ज्ञानपीठ अवॉर्ड पुरस्कर्ते विजेते, दादासाहेब फाळके पुरस्कर्ते विजेते असे ज्या महनीय व्यक्ती आहेत या महाराष्ट्रातील यांचं, त्याचबरोबर ती राजमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकर यांचासुद्धा एक स्वतंत्र दालन आम्ही त्या ठिकाणी भरवणार आहोत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहाससुद्धा रेखांकित करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या मार्फत त्या ठिकाणी होणार आहे. पहिल्या दिवशी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना आम्ही विनंती केली, त्यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. जावेद अख्तरजी यांनाही आम्ही सन्मानित त्या ठिकाणी करणार आहोत. नुकतंच मी त्यांच्याशी आज बोललो. महाराष्ट्राच्या नेतृत्व करणाऱ्या विधिमंडळातील नेतृत्वाचा आम्ही सह त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत तीन तारखेला. दोन तारखेला दैदिप्यमान पद्धतीची कामगिरी बजावणाऱ्या महाराष्ट्रातील महिला भगिनींनासुद्धा बोलावून त्यांनाही त्या ठिकाणी आम्ही सन्मानित करणार आहोत. अशा साऱ्या गुणवैशिष्ट्यासह हा महोत्सव मुंबईला पार पडला जाणार.